चितेगावमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी. आज दिनांक एक ऑगस्ट रोजी चितेगाव येथे लोकशाहीर शिवशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम चितेगाव ग्रामपंचायतमध्ये गावचे सरपंच श्रीकृष्ण पाटील गिधाने, माजी सरपंच भाऊसाहेब पाचरणे, विजय नरोडे, ग्रामपंचायत सदस्य फिरोज सय्यद, उमेश त्रिभुवन तसेच इतर कर्मचारी व समाज बांधव उपस्थित होते. तसेच चितेगाव येथील संत एकनाथ विद्यालय येथे सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांना सोबत घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. ग्राउंड रिपोर्ट रवींद्र मावस.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. शोषितांचे, पीडितांचे दुःख साहित्यात मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे फार मोठे योगदान आहे. त्यांची साहित्य संपदा ही महाराष्ट्रापुरती सीमित न राहता जगभरात पोहोचली. वाटेगावातून अण्णाभाऊने सुरुवात केली आणि थेट रशियापर्यंत जाऊन पोहोचले. रशियन जनतेसमोर अण्णाभाऊ साठेने छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करून करणारे खरे शिवशाहीर जर असेल तर अण्णाभाऊ साठे आहेत. आजच्या या साहित्य सम्राटास विनम्र अभिवादन आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.